पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागामार्फत बचत गटाच्या महिला सदस्यांनी बनवलेल्या खाद्यपदार्थांचा खाद्य महोत्सव आणि विकसित भारत संकल्प यात्रा 19 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता पु. ल. देशपांडे उद्यान येथे आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी पुण्याचे आयुक्त माननीय विक्रम कुमार हे उपस्थित होते. त्याचबरोबर डॉक्टर कुणाल खेमनार, अतिरिक्त महापालिका आयुक्त हेही उपस्थित होते. तसेच पुणे महानगरपालिकेचे उपायुक्त नितीनजी उदास हेही उपस्थित होते. बचत गटाच्या महिलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचे प्रदर्शन या प्रसंगी पु. ल. देशपांडे उद्यान, सिंहगड रोड, पुणे येथे नागरिकांसाठी उपलब्ध आहेत.
उपायुक्त आशा राऊत मॅडम, उपायुक्त नितीन उदासजी, तसेच आमच्याकडे गार्डन खात्याचे प्रमुख घोरपडेजी, आमचे इकडचे वॉर्ड ऑफिसर आणि समाज कल्याण खात्याचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि बंधू भगिनी. खरं तर आजचा हे प्रोग्राम माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते सुरू होणार होता, उद्घाटन होणार होता, पण अचानक त्यांची तब्येत खराब झाली आणि म्हणून त्यांनी सगळे प्रोग्राम त्यांचे आजचे रद्द केले आणि आता ते तिकडे त्यांचा इलाज सुरू आहे, त्यांची ती तब्येत खराब झाली आहे. तर पहिले तर मी आपल्याला सांगू इच्छितो की शहरामध्ये आजच्या दिवशी सुमारे 6000 बचत गट आहेत आणि हे 6000 बचत गट जे आहेत ते वेगळे वेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतात. कोणी खाद्यमध्ये करतोय, खाद्यपदार्थमध्ये करतोय, मसालेमध्ये करतात, शिलाईचा काही लोक उद्योग करतात. असे वेगळे वेगळे जे बिझनेसेस आहेत त्याच्यामध्ये ते लोक काम करतात. त्यांना प्रशिक्षण देण्याची पूर्ण जबाबदारी महापालिकेची आहे आणि प्रशिक्षण दिल्यावर त्यांच्या जे बिझनेस आहेत किंवा त्याचे जे उद्योग आहेत ते व्यवस्थित चालला पाहिजे, असे फिरता निधी देणे हे सुद्धा महापालिकेची जबाबदारी आहे. आपण बचत गट फॉर्म करा, उद्योग सुरू करा, फिरता निधी महापालिका तुम्हाला देणार, ट्रेनिंग तुम्हाला महापालिका देणार आणि तुमचा बचत गट कसा वाढवता येईल याचीसुद्धा आम्ही तुम्हाला प्लॅनिंग करून देणार. उदाहरण ते असे प्रकारचे जे प्रोग्राम आहेत जिथे आम्ही वेगळे वेगळे स्टॉल्स लावले आहेत आणि तिकडे बरेचसे लोक येणार सकाळी संध्याकाळी, उद्या सुट्टीचा दिवस आहे, खूप काही लोक इकडे येणार. तर असे जवळपास वर्षात आम्ही 15 ते 20 असे कार्यक्रम करतो. फूड स्टॉल्स लावण्याचे, लोकांना असं फूड म्हणजे फेस्टिवलसारखे प्रोग्राम 15 ते 20 वर्षाला असतात आणि अजून पण याला वाढवता येईल.
आमच्याकडे दरवर्षी बजेटमध्ये एक ठराविक फंड असते की एवढा फंड आम्हाला या समाज कल्याण योजनेसाठी खर्च करायचाच असते. कंपल्शन आहे, शासनाने कंपल्सरी केलं आहे की तुमचे बजेटमध्ये कमीत कमी या एवढे टक्के फंड तुम्ही समाज कल्याणसाठी खर्च करायचा आहे दरवर्षी. आता तुम्ही पाहिला तर आमच्याकडे अशी चार प्रकारची पुस्तक पण आहे. आता मी सांगितले, आपल्या सगळ्या पुस्तक पाहता येईल. महिलांसाठी काही योजना आहेत, युवकांसाठी काही योजना आहेत आणि दिव्यांगासाठी काही योजना आहेत. खूप काही योजना आहे या पुस्तकामध्ये तुम्ही जर पाहिली तर तुम्हाला पण लक्षात येईल की इतकी प्रशिक्षण उपलब्ध आहेत की आमचे जे मुले आहेत, बाळ आहेत, त्यांना काही बिझनेस करायचा आहे, त्यांना पुढे जाऊन काहीतरी ट्रेनिंग घ्यायची आहे, ते सगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आम्ही देऊ शकतो. फक्त खाद्याच्या नव्हे तर कुठलाही तुम्ही म्हणा मोबाईल रिपेअरिंग, मोबाईल रिपेअरिंग देऊ, कार ड्रायव्हिंग, कार ड्रायव्हिंग देऊ. तुम्ही सांगितलं की आम्हाला नाही नाही, आम्हाला फॅशन डिझायनिंगच्या पाहिजे, फॅशन डिझायनिंगच्या देऊ.
सर, ॲक्च्युली आमच्या बचत गटाच्या सगळ्या ज्या महिला आहेत, आता मेट्रो स्टेशन वगैरे सुरू होतं, तर आम्हाला जर कमी दरात जर मिळालं, तुम्ही आम्हाला हे जे मिळतं, हां, कारण ऑलरेडी तुम्ही हे सगळं देता तर आम्हाला खरंच खूप आनंद होतो. ॲक्च्युली मी पण वेल एज्युकेटेड आहे, पण मी महिलांसाठी मी आता काम करते, कारण हे ह्याच्यामुळे माझ्या बचत गटातल्या महिला पण काम करतात आणि दुसऱ्या महिलांना पण मी रिसेलिंगसाठी देते. त्यामुळं हे थोडं आहे, पण माझ्याकडे अजून 2-3 प्रोजेक्ट्स आहेत ज्या महिलांना मी देऊ शकते. माझे म्हणजे रेडी टू कुक प्रोडक्ट्स आहेत आणि आपले लाडू पण असतात, वेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू. तर आम्हाला असं विनंती होती की ज्या बचत गटातल्या ज्या ज्या एरियामध्ये ज्या मेट्रो स्टेशन्स आहेत तिथे जरी आम्हाला म्हणजे थोडीशी जरी आम्हाला मिळाले तरी पण आम्हाला खूप आनंद होईल. म्हणजे रेग्युलर बेसिसवर आम्हाला एक सेलिंग मार्केटिंग मिळते, कारण because तुम्ही एवढ्या सगळ्या योजना देता, मग त्यावेळेस काय होतं की आम्ही प्रोडक्शन करतो, आम्हाला तुम्ही 1 लाख रुपये लोन देता, आम्ही 1 लाख रुपये हे करतो. काय होतं की बचत गटातल्या महिला काय करतात, ते पैसे घेतात आणि घरातल्या गरजा भागवतात. त्यामुळे त्यांनी पुढे तो पैसा जो आहे पुढे इन्व्हेस्ट करून नाही जात. मग त्यासाठी मला एक विनंती आहे की आमच्या सगळ्या बचत गटातल्या महिलांसाठी तुम्ही एखादा छोटा उपक्रम रेग्युलर.